हा आमचा सतत मुक्तायचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी आणि नेत्यांच्या नेत्याने तो काही विश्वास दाखवला त्या माध्यमातून आज या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे माझा अर्ज दाखल केलेला आहे आणि मला विश्वास आहे की जनता ही विकासाच्या मागे धावणारी आहे काल पूर्व कोणीतरी मला आपला म्हटलं आणि मला अभला म्हणून माझ्या दहा लाख माझा माझा भगिनीचा त्यांनी अपमान केला आहे आणि अपमान करणाऱ्यांना येणाऱ्या तेरा तारखेला ही जनता आपला कशी सभला आहे हे दाखवून देण्याचं काम ही माझी जनता करणार आहे आपला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींवर आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजीने केलेल्या दहा वर्षाच्या कामावर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी जे काही रामाचा प्राण केली त्याच्या वर्ष आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जे तिच्या सत्तर कलम रद्द केलं आणि खऱ्या अर्थाने काश्मीरला मोक निर्माण करून देणाऱ्या मोदीजीवर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे ज्या मोदीजींनी आपल्या सगळ्या गरीबांच्या डोक्यात छत्र उभारलं आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे हा देश स्वच्छ करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि त्या विश्वासवर ही जनता आपल्या सगळ्यांना निवडून देईल हा सगळ्या मला विश्वास आहे आज सगळ्या विरोधकांना लक्षात येईल की त्यांनी काल मला आम्हाला आव्हान केलं होतं आमच्यावर वाटत तसेच असे होते पण मोदी जनता ही सोसृत आहे जनतेला कळतं की कोणाच्या पाठीमागे राहायचं आणि कोणाला त्याचं जागा दाखवून द्यायची मला वाटतं या विश्वासावर मी आपल्या सगळ्यांना आव्हान येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळेजण प्रचंड ऊन आहे उन्हाची परवा न करता आपण आपला हक्क बजवणार आहात आणि ज्या पद्धतीने देशाला पुढे नेमकं सगळ्या मोदीजींनी केलंय त्या मोदीजींना परत तिसऱ्यांदा पतपण करण्यासाठी आपण सगळेजण अगदी बार चारसं पार करणार आहात आणि या माध्यमातून महायुतीच्या आमच्या दोघंही उदाहरण आपण कमलापूरचं पटन काढून नक्की निवडून द्याल आणि मोठ्या नेत्या पुरुषांना विषयावर निवडून द्याल हा विश्वास मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते